Audio Jungle. Audio Jungle.
आगामी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मिरज शहरातील सर्व राजकीय पक्ष तसेच गणेशोत्सव मंडळाचे आज एकत्रित बैठक संपन्न. मिरजेत गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची चूक नसताना कॉलरला हात घातला तर समित कदम यांच्यावर हात घातला असे समजेन, समित कदम यांचा सज्जड इशारा. आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगाने सर्व गणेशोत्सव मंडळाची राजकीय पक्षांच्या नेत्याची एकत्रित बैठक संपन्न. आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, माजी नगरसेवक संजय बापू मेंढे, निरंजन आवटी, करण जामदार, पांडुरंग कोरे, विनायक मायकर, तानाजी रुईकर, सागर वनखंडे, ईश्वर जनवाडे यांच्यासह साडेचारशेपेक्षा जास्त गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी गणेशोत्सव मंडळांनी उत्सव काळात येणाऱ्या समस्या नेत्यांच्या समोर मांडल्या. या समस्याबाबत मार्गदर्शन आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार इद्रिसभाई नाईकवाडी, समितदादा कदम यांच्यासह नेत्यांनी चर्चा करून गणेशोत्सव शांततेत व उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्याचे आवाहन केले. मंडळी आणि प्रशासन यांची संयुक्त बैठक लवकर घेणार असल्याची माहिती आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिली. गणेशोत्सव काळात गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची चूक नसताना कॉलरला हात घातला तर समित दादा कदम यांच्यावर हात घातला असे समजेन आणि समित दादा कदम यांच्यावर हात घातला की काय होते ते सर्व जिल्ह्याला माहीत आहे, असा सज्जड इशारा समित दादा कदम यांनी दिला.
मिरजकरांचं दैवत असणारा गणपती उत्सव हा साजरा होत आहे. हा गणपती उत्सव कसा साजरा करावा, सगळ्या मंडळांच्या काय अडचणी आहेत त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आज एक अशी मिटिंग आम्ही भव्य मिटिंग टाकली. जवळजवळ आठशे मंडळ आणि त्यांचे कार्यकर्ते सगळे इथे उपस्थित राहिले. त्याबद्दल मी सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या अध्यक्षांना मी धन्यवाद देतो. छोट्या छोट्या गोष्टी, पारंपरिक चाललेल्या गोष्टी, त्यात नगरपालिका असेल, कलेक्टर ऑफिस असेल किंवा पी डब्ल्यू असेल, एम एस सी असेल, त्या गोष्टीच्या अडचणी आपण दूर करणार आहोत, त्याबद्दल दुमत नाही आहे. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना प्रथमतः आमचं असं ठरलं की आपण कलेक्टर, एस पी, आयुक्त असतील, पी डब्ल्यूचे अधिकारी असतील आणि एम एस सी बीचे अधिकारी असतील यांच्याबरोबर एक जॉईंट मिटिंग मंडळांच्या समोर आपण टाकायचे आणि त्यानंतर जे छोटे छोटे गोष्टी आहेत ते सगळे किल करायचे आहेत. जे मंडळाचे काही मंडळाच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत त्यामुळे ते जर किल होत नसेल तर निश्चितच सुमितदादा आम्ही असो, आपले आमदार गिरीश नायकवडी असतील आणि ह्या गोष्टी आम्ही मुख्यमंत्र्यापर्यंत नेऊ. मुख्यमंत्र्यांची एक मिटिंग लावू आम्ही ठराविक सगळ्या लोकांची, नेते मंडळीची आणि काही ठराविक मंडळांच्या अध्यक्षांची. आणि त्यामध्ये आम्ही देवेंद्र भाऊंना आम्ही विनंती करू की पारंपरिक चाललेले गणपती हे त्या पद्धतीने चालू द्या. फक्त प्रशासनाला, पोलीस स्टेशनला आणि आपलं सर्व प्रशासनाला आदेश द्या, कुठेही गालबोट लागणार नाही ही दक्षता आम्ही घेऊ, अशी विनंती आम्ही देवेंद्र भाऊंना करू. कारण मागल्या वेळी आम्ही विनंती केली होती, ती विनंतीने मान्य केली होती. त्यामुळे मागले गणपती सुसज्ज झाले, कुठेही केसेस नाहीत, कुठे नाही, आणि सगळे वाजवगाज गणपती झाले. त्या पद्धतीने त्यांना विनंती करू आणि ते आम्हाला विश्वास आहे देवाभाऊ हे आपल्याला परवानगी देतील आणि गणपती जोशात करण्यासाठी आपल्याला परवानगी मिळेल ही अपेक्षा आम्ही व्यक्त करतोय. आणि निश्चितच मंडळांना मी सांगितलेलं आहे की मंडळांनी सगळ्यांनी शांततेनं व्यवस्थित, कुठं उग्रता येऊ नये. आम्ही सगळे आहोत, मुख्यमंत्री आमचा आहे, गृहमंत्री आमचा आहे, म्हणून काय तर उग्रता नसावी. त्यामुळे प्रशासनाला मदत करत सगळ्यांना त्यांनाही बरोबर घेत आपण आपण हा गणोत्सव साजरा करायचा आहे. कुठेही अडचण येणार नाही, दक्षता आम्ही घेऊ. धन्यवाद.